आमचे नेते आदरणीय आमदार पी एन पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भोगावती सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शाहूनगर परिते सर्व सभासद वर्ग, अधिकारी कर्मचारी, ऊस तोडणी कंत्राटदार आणि हितचिंतक तसेच सर्व संचालक मंडळ.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभेचे लोकप्रिय आमदार यशवंत माने यांनी विकास कामाचे विकास कामाच्या बाबतीत या मतदारसंघात चांगलाच धुमधडाका चालवलेला आहे. प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात निधी देऊन त्याने अनेक विकास कामं राबवलेली आहेत. या संदर्भात वडाळा तालुका उत्तर सोलापूर येथील त्यांचे खंदे समर्थक हरिभाऊ घाडगे आपणाशी बोलतील. घाडगे साहेब, आपलं स्वागत आहे Live Marathi मध्ये.
Thank you, आभारी आहे.
आम आमदार यशवंत माने यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊला उत्तर सोलापूर तालुका हा मोहोळ विधानसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. यापूर्वीच्या काळामध्ये या देशातील खूप मोठ्या लोकांनी उत्तर सोलापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार नऊला एक पंचवार्षिक विधानसभा झाली, त्यावेळी या राज्याचे माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे सरांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. तदनंतर दोन हजार चौदाला या मतदारसंघाचं आमदार रमेश कदम यांनी लोकप्रतिनिधित्व केलेलं होतं. दोन हजार एकोणीस साली मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून सन्माननीय आदरणीय यशवंत तात्या माने यांची उमेदवारी जाहीर झाली आणि प्रचंड मतांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या भागातील विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांनी उत्तर सोलापूर तालुक्याचे लोकनेते सन्माननीय बळीराम काका साठे, मोहोळ तालुक्याचे नेते आदरणीय राजन मालक पाटील, जितेंद्र बाबा साठे, बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील यांच्या नेतृत्वाखाली यांच्या शब्दावर विश्वास ठेवून मोहोळ विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी, जाणकार मतदारांनी यशवंत तात्या यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला. आणि तदनंतर जो मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये उजनीच्या पाण्याचा चांगला स्तोत्र आहे, बागायती क्षेत्र भरपूर आहे, पण उत्तर सोलापूर तालुका हा ड्राय एरिया म्हणून ओळखला जातो.
बर.
सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात लहान तालुका म्हणून उत्तर सोलापूर तालुक्याकडं बघितलं जातं. शिरापूर उपसा सिंचन योजना ही मंजूर होण्यामध्ये आदरणीय बळीराम काका साठे यांचा खूप मोठा वाटा आहे.
परंतु ती मंजूर झालेली योजना अनेक वर्षापासून निधी अभावी प्रलंबित होती.
बर.
बावीस तेवीस वर्षे या नि योजनेसाठी भरघोस निधी देण्यामध्ये आजपर्यंत नेतृत्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींना अपयश आलेलं होतं.
हां.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून काम करत असताना या योजनेतून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आदरणीय आमदार यशवंत तात्या यांनी केलेलं आहे. या त्यांच्या कार्याबद्दल तालुक्यातील सर्व जाणकार मतदार, मतदारसंघातील सर्व लोक, शेतकरी, शेतमजूर अतिशय समाधानी आहेत. या भागाचा विकास हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून यशवंत तात्या माने यांचं कार्य चालू आहे. वेगवेगळ्या म्हणजे लोकांना किंवा लोकप्रतिनिधींना, अनेक लोकांना माहितीसुद्धा नव्हतं, अशा योजनामधून उत्तर सोलापूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते, जिल्हा परिषदकडील रस्ते, पंचवीस पंधरा आणि प्रत्येक ग्रामपंचायतीला वेगवेगळ्या स्तरावर निधी देण्याचं काम यशवंत तात्याच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
हं.
आणि मला त्यांचा मतदार म्हणून खऱ्या अर्थानं खूप मोठा मनापासून आनंद आणि समाधान वाटतं.
बर. आनंद.
या पुढच्या काळातही आदरणीय यशवंत तात्या माने यांचं काम दमदार काम कामगिरी असल्यामुळं त्यांना या मतदारसंघामधून या पुढच्या काळात सुद्धा निश्चितपणे मतदार त्यांच्या आणि जनता पाठीशी राहणार आहे. चांगल्या मताधिक्याने ते निवडून येतील. निवडणुकीचा विषय हा जरी डोळ्यासमोर नसला तरी आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या लोकप्रतिनिधींना आपल्या भागातील लोकांना, जनतेला दिलेला शब्द कशा पद्धतीनं पाळावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे उदाहरण म्हणजे यशवंत तात्या माने आहेत. त्यांनी मोहोळ तालुक्यातील संपूर्ण मोहोळ तालुका, पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावामध्ये विकासाची गंगा आदरणीय अजितदादा पवार साहेब महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा आणि आता महायुतीच्या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर सुद्धा कोट्यवधी रुपयेचा निधी या मतदारसंघातील विविध प्रश्नांसाठी, विविध समस्यांसाठी आणलेला आहे.
चूप. बर. हं.
त्यामुळं सामान्य माणसापर्यंत दर शुक्रवारी शनिवारी आमदार यशवंत तात्या माने यांचा शुक्रवारी मोहोळ तालुक्यात जनता दरबार असतो, शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यासाठी, एखाद्या शनिवारी पंढरपूर तालुक्यासाठी मतदारसंघाच्या विविध प्रश्नांचा जाणीवपूर्वक अभ्यास करून या भागातील कुठल्या गावासाठी कोणत्या पद्धतीने निधी उपलब्ध झाला पाहिजे, या भागातील मतदारसंघातील कुठल्या गावामध्ये कुठल्या कामाची गरज आहे किंवा आदरणीय लोकनेते बळीराम काका साठे यांनी सुचवलेल्या सगळ्या कामांचा निपटारा करणे, म्हणजे प्रामाणिक लोकप्रतिनिधी म्हणून यशवंत तात्यांची सध्याची जी इमेज आहे ती सतत विकास कामाच्या निधीतून झळाळून निघालेली मी पाहतोय.
हं. हं.
यशवंत तात्या माने यांचं कार्य या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसमोर एक वेगळा आदर्श आहे, पक्षासमोर आदर्श आहे. यशवंत तात्या माने यांच्या पाठीशी या भागातील जनता खंबीरपणे पाठीशी आहे आणि या पुढच्या काळात हे तेच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतील अशी मला शंभर टक्के खात्री वाटते.
ठीक आहे. आमदार यशवंत तात्या माने यांनी विकास कामे राबवताना हलगर्जीपणा केला नाही. विकास कामाच्या जोरावर ते परत पुन्हा मोहोळ विधान विधानसभेचे आमदार होऊ शकतात असा आशावाद, असे रोखठोक उत्तर हरिभाऊ घाडगे यांनी यावेळी Live Marathi बोलताना व्यक्त केलेले आहे. Live Marathi सोलापूरहून नेताजी वाघमारे.